नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्हाला आठवतंय की नाही मला माहिती नाही, पण गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी ह्यांच्यावरती भीषण आरोप करत होते हे सगळे लिबरल आपल्याकडचे पत्रकार, विचारवंत, UPAचे राजकारणी आणि त्यांच्या सोबत होते ते जगामधले त्यांचे दोस्त मंडळी. या सर्वांनी मिळून एक कट रचल्यासारखं नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये धाव घेण्याचं ठरवलेलं होतं आणि वंशहत्येचा आरोप त्यांच्या माथी लावायचा आणि त्याच्यामध्ये ते दोषी आहेत असं सिद्ध करून घ्यायचं याचा एक सपाटा लावलेला होता, अगदी चंग बांधलेला होता. आणि याच पार्श्वभूमीवरती तेव्हा अमेरिकन सरकारनी सिटिंग गुजरात चीफ मिनिस्टर म्हणजे पदारूढ असलेल्या गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना व्हिसा नाकारायचं धार्ष्ट्य करून दाखवलेलं होतं. ही बाब साधारण 2006-07च्या दरम्यानची आहे. त्यानंतर बोलताना नरेंद्र मोदी डगमगलेले नव्हते. त्यांनी व्हिसावरती बंदी घातल्यानंतर गुजरातमधूनच इंटरनेटवरून त्यांची तिथे जी सभा होणार होती त्याला संबोधायचं काम तिथे जाऊन करणार होते. ते त्यांनी इंटरनेटवरून ती सभा घेतली आणि त्याला प्रचंड प्रतिसाद सुद्धा मिळालेला होता. अर्थातच त्यावेळेला हे सगळे विरोधक जे होते ते एकदम अपबीट होते, इतके जोशात होते की त्यांना त्याचं सगळं जे महत्व आहे, गांभीर्य आहे ते देखील समजलं नाही. त्यांना खात्री होती की कुठून ना कुठून तरी आपण मोदींचा पूर्ण बिमोड करू शकू. याच्यावर त्यांची खोटं 100 वेळा 1000 वेळेला सांगत राहिलं की जनता आपलं म्हणणं मानेल. ही जी कार्यपद्धती आहे ती खरी हिटलरची, पण ती ह्यांनी स्वीकारली आणि तोंडाने बोलताना मात्र हिटलरशाहीच्या विरोधामध्ये आरोळ्या ठोकतात आणि मोदी हिटलर असल्याचे आरोप करत होते. त्यावेळेला मोदी यांनी एक महत्वाचं वाक्य सांगितलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल. मोदी म्हणाले की मला भारताचा भविष्यकाळ उज्ज्वल दिसतो आहे आणि कोणीही या गैरसमजात राहू नये, पण मी सांगतो आहे की भविष्यामध्ये भारताचा व्हिसा मिळवण्यासाठी जगभरामध्ये रांगा लागतील. थोडक्यात काय, तर मी असा एक भारत निर्माण करू इच्छितो, त्याला अशा स्थितीमध्ये नेऊ इच्छितो की भारत नसेल आणि भारतामध्ये आपण गेलेलो नसलो तर आपलं भवितव्य काळकुट्ट आहे. आपल्याला आपलं भवितव्य उज्ज्वल करायचं असेल तर आपल्याला भारतात यायला पाहिजे आणि भारतात यायचं तर त्याचा व्हिसा पाहिजे, तेव्हा त्या व्हिसासाठी रांगा लावून लोक उभे राहतील अशी प्रतिज्ञा जणू काही मोदींनी, ती भविष्यवाणी नव्हती तर ती प्रतिज्ञा होती असं आज आपण म्हणू शकतो.
आणि तो भविष्यकाळ त्यांना दिसत होता, कारण हे सगळं राजकारण कुठल्या दिशेने जातंय त्यांना कळत होतं. कळत नकळत का होईना, परंतु त्यांनी त्याचा मुकाबला कसा करायचा हे ठरवलेलं होतं. आणि 10 वर्षांची त्यांची सत्ता भारतामधली तुम्ही बघितलीत तर त्याचं प्रतिबिंब म्हणजे त्या महत्वाकांक्षेचं प्रतिबिंब आता हळूहळू अस्पष्ट का होईना पण आपल्याला दिसायला लागलेलं आहे. ह्याच पार्श्वभूमीवरती आपल्याला बघायचं आहे ती दावोसमध्ये नुकतीच जी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक झाली त्या निमित्ताने तिथे भारताची जी एक प्रतिमा उभी राहिलेली दिसली, एक मजबूत स्थान उभं राहिलेलं दिसलं, त्याच्याविषयी बोलायचंय. ह्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीसाठी दावोसला महाराष्ट्राचं शिष्टमंडळ गेलं, त्याचे प्रतिनिधित्व अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाती होतं आणि अतिशय सुयोग्य होतं ते. फडणवीस हेच त्याच्यासाठी सर्वोत्तर उमेदवार होते. मला वाटते 2014 पासून आतापर्यंत त्यांनी कमीत कमी 8 ते 10 बैठकांना त्यांनी हजेरी लावलेली आपल्याला दिसून येईल. तेव्हा दावोसला सातत्याने जाणारे देवेंद्र फडणवीस यावेळी गेले हे काय नवल, ते तर आता पदारूढ मुख्यमंत्री आहेत, पण अश्लाघ्य भाषेमध्ये काहीतरी बडबड करायची ह्याच्यातून विरोधकांची अजूनही सुटका झालेली दिसत नाही. आणि कोण टिनपाट कोण विरोधक काय बोलतात त्याच्याकडे दुर्लक्ष करा, बेअक्कल माणसं आहेत ती, त्यांच्या मागे वेळ घालवण्याची गरज नाहीये. पण दावोसमध्ये काय झालं हे महत्वाचं आहे आणि म्हणून हा व्हिडिओ मी बनवते आहे. दावोसमध्ये एकंदरीतच तिथले जे संपूर्ण जागतिक पातळीवरच्या संघटना तिथे आल्या होत्या, IMF सारखी संघटना होती, वर्ल्ड बँक होती, आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत ते काय सांगतात ती महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये गीता गोपीनाथ यांनी असं सांगितलं की संपूर्ण जगामधून गुंतवणूक करण्यासाठी म्हणून अनेक हात हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या निमित्ताने एकत्र येत असतात दावोसमध्ये, आणि मग त्यांच्यामध्ये स्पर्धा असते. आपण पैसा जो आहे आपल्याकडचा तो कुठे गुंतवावा, तो भारतात गुंतवावा की चीनमध्ये गुंतवावा की जपानमध्ये गुंतवावा. 2000 ज्यावेळी मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला संपूर्ण जगाचा कल हा चीनकडे होता, सगळा पैसा चीनकडे जात होता. चीनमध्ये मोठ्या मोठ्या फॅक्टरीज उभ्या राहत होत्या, तिथे जो बाहेरचा पैसा आला त्याच्यामधून चीनची अर्थव्यवस्था वर येत होती, कारखानदारीमध्ये चीनचा एक नंबर झालेला होता आणि एक फुशारकी मारली जात होती की संपूर्ण जगाची फॅक्टरी, बॅकडोर फॅक्टरी जी आहे ती चीनमध्ये बनते आहे, उर्वरित जगाला काहीही मॅन्युफॅक्चरिंग करण्याची गरज नाही, सगळं आमच्याकडे द्या, आमच्यावर सोपवा, आम्ही हे काम करतो. त्याच वेळेला भारत सुद्धा एक IT hub म्हणून पुढे येत होता. म्हणजे IT सर्व्हिसेससाठी सर्वोत्तम ठिकाण कुठचं असेल तर भारत आहे, हे त्या काळापासून होत आलेलं होतं. अजून सुद्धा गेल्या 20 वर्षांनंतर सुद्धा भारताने ते स्थान तर गमावलेलं नाही. आज सुद्धा जर का मोस्ट फेवर्ड डेस्टिनेशन म्हणजे कोणाला जर का IT सर्व्हिसेसमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्याच्यासाठी भारत हेच एक सर्वोत्तम स्थान आज 20 वर्षांनंतर सुद्धा आहे. चीनची मात्र परिस्थिती तशी राहिली नाही. कोणाला जर का कारखानदारी करायची असेल, नवे कारखाने उभारायचे असतील, चीनमधून ते हलवायचे असतील तर त्यांच्या सर्वांच्यासाठी भारत हाच एक सर्वोत्तम पर्याय आहे. आणि ही बाब ही मी सांगत नाही तर IMFचे पदाधिकारी सांगतात, हे महत्वाचं आहे. ते असं म्हणाले की तिथे जे आलेले गुंतवणूकदार होते त्यांची पहिली पसंती भारत होता, पहिली पसंती भारत होता. आणि ह्याचं कारण असं की भारताची अर्थव्यवस्था ही वेगाने विकास पावते आहे. आणि इतकंच नाही तर त्यांनी असं सांगितलं की संपूर्ण जगामध्ये जितक्या विकास पावणाऱ्या अर्थव्यवस्था आहेत त्या सर्वांमध्ये सुद्धा एक नंबर भारताचा आहे. म्हणजे तुम्ही जर का असा विचार कराल की काही ज्या अर्थव्यवस्था आहे त्या उणे ग्रोथ दाखवत आहेत, म्हणजे त्यांची खरी घट होते आहे, त्यांची घसरण होते आहे, ते देश सोडूनच द्या तुम्ही. परंतु जे काही देश आहेत ज्यांचा अर्थात विकास होतो आहे, हे विकास असलेल्या देशांचा जरी तुम्ही नुसता गठ्ठा धरलात तरी सुद्धा त्यात पण भारताचा नंबर पहिला आहे असं हे पदाधिकारी सांगत होते. आणि त्याचं प्रतिबिंब जे आहे ते आपल्याला गुंतवणुकीत पडलेलं दिसलं. जवळजवळ 20 लाख कोटी एवढी गुंतवणूक भारताने खिशात टाकली दावोसच्या या बैठकींमध्ये, आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. ह्या देवेंद्र फडणवीस यांचं खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे. त्यांच्यासाठी कोणी विशेष परिश्रम जे जे काय राजकीय काहीतरी फुटकट बडबड आणि त्याला द्यायची उत्तरं ते सगळं सोडून द्या, पण या 20 लाखापैकी जवळजवळ 15 लाख डॉलरची 15 लाख करोड ही गुंतवणूक महाराष्ट्रात आलेली आहे. म्हणजे जवळजवळ 75 ते 80% भाग जो आहे तो महाराष्ट्राने आपल्या खिशात टाकलेला आहे. 2 नंबरला जर का कोणी कॉम्पीट करत असेल तर तो होता रेवंत रेड्डींचा आंध्र, त्याच्यामध्ये मागून मग चंद्राबाबू नायडू गेलेले होते, केरळचे सुद्धा लोक तिथे जाऊन पोचलेले होते. आणि अशा प्रकारे भारताने एक टीम बनवलेली तुम्हाला दिसेल. त्यांचे जे फोटोग्राफ आहेत ते बघण्यासारखे आहेत. अश्विनी कुमार आपले जे आहेत ते देखील तिथे अश्विनी वैष्णव गेलेले होते. आणि ही एक दिलानी भारतीय लोक काम करताना तिथे दिसले, हे खूप मोठं वैशिष्ट्य मानलं पाहिजे. म्हणजे तिथे काही केवळ नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भाजपचे सरकार तिकडे गेली होती असं नाही, वेगवेगळ्या पक्षांची सरकार तिथे गेली होती आणि एकत्रित येऊन त्यांनी एक काहीतरी फेस, आम्ही भारतीय आहोत अशा पद्धतीने आपला पेश केला, सादर केले आपल्या केसेस आणि मग त्याच्यातून गुंतवणूकदार आपल्याकडे कसे येतील हे बघितलं. ही खूप मोठी रक्कम आहे मित्रांनो आणि त्याच्यासाठी 20 लाख कोटी भारतात आले, त्यातले 15 लाख कोटी महाराष्ट्रात आले. ह्याच्याबाबत त्यांचं कौतुक करण्याची खरी एक हैदराबादमध्ये जेवढी गुंतवणूक गेलेली आहे त्याच्यामध्ये 16,000 नवे जॉब्स तयार होणार आहेत. महाराष्ट्रात किती होतील तुम्ही कल्पना करा. महाराष्ट्रामध्ये सुमारे जवळजवळ 3 लाख जॉब्स तयार होतील असा एक अंदाज व्यक्त केलेला आहे या केवळ गुंतवणुकींमुळे. तर त्याच्यावरच्या त्या सगळ्या आचरट टीका सोडून द्या, तुम्ही इथेच नाही का MOU करता आलात, तिथे कशाला जायला पाहिजे होतं. असंच जर का असेल तर मग मल्टीलॅटरल प्लॅटफॉर्म कशासाठी तयार केले हा प्रश्न आहे ना. पण इतकी अक्कल असती तर ही अशी टीका करण्याची वेळ झाली नसती. बायलॅटरल प्लॅटफॉर्म आणि मल्टीलॅटरल प्लॅटफॉर्म ह्यांच्यामधला फरक काय आणि त्याचे फायदे काय असतात हे समजून घेण्याची गरज आहे. कोणी गुरु नसेल भेटला तर मोदी सरकारमध्ये बरीच मंडळी आहेत, त्यांची ट्युशन लावा म्हणा आणि हे सगळं जरा समजून घेण्याचा प्रयत्न करा. समजून घेतलं तर तुम्हाला कळेल की भारत कुठे चाललेला आहे ते. या सगळ्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे IT क्षेत्र जसं आणखी विस्तारणार आहेच, पण त्याच्यामध्ये सुद्धा सेमीकंडक्टर्स, इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याच्यामध्ये भारताने आपलं स्थान जे आहे ते अधिक मजबूत केलेलं दिसतं. ह्या तीन बाबी ज्या होत्या ह्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 2 ते 3 दशकामध्ये भारताची इतकी पिछेहाट झालेली होती या क्षेत्रामध्ये, तो सगळा जो मागे आपण पिछाडीला पडलेला होतो तो सगळा पल्ला गाठायचा आणि आता गुंतवणुकीसाठी आम्ही योग्य उमेदवार आहोत म्हणून स्वतःला सादर करायचं, म्हणजे जो संपूर्ण वर्गामधला शेवटच्या नंबरचा मुलगा होता तो आता पहिल्या पाचामध्ये यायला बघतोय, अशी इतका मोठा प्रचंड फरक झालेला दिसतोय आपल्याला. i14 सारखे सेलफोन इथे होत आहेत, ते एक्सपोर्ट होत आहेत. इतकंच नाही तर इलेक्ट्रॉनिक आणि टेलिकम्युनिकेशनची जी इक्विपमेंट्स आहेत ती सुद्धा भारतात बनतायत आणि त्याचं सुद्धा आता एक्सपोर्ट सुरू होणार आहेत लवकरच्या काळात, ते वाढताना आपल्याला दिसतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये 3 नंबरचा पैसा हा भारतामध्ये गुंतवला जातोय. या सगळ्याला कारण असं आहे की तुमच्याकडे त्याचा टॅलेंट पूल आहे, त्याच्यासाठी जी बुद्धिमत्ता लागते, सकुशल कामगार लागतो, तो भारताकडे आहे. एकंदरीतच जवळजवळ वर्षाला 5.5 लाख इंजिनियर भारतामध्ये तयार होत असतात. त्याच्यामध्ये खास म्हणजे ज्याला त्याच्यातले सुद्धा टॉपचे म्हणजे नंबर 1चे जवळजवळ 54,000 इंजिनियर जे आहेत ते अत्यंत क्लिष्ट अशा तंत्रज्ञानासाठी निवडले जातात. ते 54,000 जे इंजिनियर्स आहेत ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सेमी कंडक्टर्स आदीच्या महत्वाच्या कामांमध्ये आज गुंताना आपल्याला दिसत आहेत. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे अनेक गोष्टींबाबत तुमचं आणि आपलं कदाचित एकमत होणार नाही, पण हा एक प्लॅटफॉर्म आहे की जिथे भारताने आपली छाप उठवलेली आहे. आणि हे जे आपण काम करतो, नुसती गुंतवणूक आणून उपयोग नाही, ती गुंतवणूक आणल्यानंतर आपण जी वचनं दिली ती वचनं आपल्याला पुरी करता आली पाहिजेत आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत घ्यायची आहे हे विसरता कामा नये. तेव्हा एका बाजूला जी अर्थव्यवस्थेची झपाट्याने म्हणजे IMFच्या तर पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की भारत 10 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनण्याकडे वेगाने वाटचाल करतो आहे. जर का तुम्ही एस्टिमेट्स बघितली तर 2025 पर्यंत आपण 5 ट्रिलियन डॉलर करू का नाही, 27 होईल वगैरे अंदाज व्यक्त केले जात होते, परंतु ते अंदाज आता सगळे लोक पुढे आणताना दिसत आहेत. कदाचित 2030 पर्यंत आपण हा पल्ला गाठू शकू अशी चिन्ह आहेत. पण एक लक्षात घ्या की तुम्ही आणि मी मतदार म्हणून आपल्याला काय करायचं आहे हे लक्षात ठेवा. हे चित्र जे बदललं ते मोदींच्या नेतृत्वाखाली बदललं आणि त्यांचं नेतृत्व जोपर्यंत स्थिर आहे राजकारणामध्ये तोपर्यंत हे चित्र असंच चांगलं राहणार आहे, हे कधीही आपल्याला विसरता कामा नये. म्हणून तुमचं मत जे आहे त्याची किंमत काय अशी जर का कोणाला विचारलं मला काय मिळालं, तर मोदींनी काय तुमच्या हातामध्ये दिलं, हे दावोसच्या एक WEF ची जी बैठक आहे त्याच्यामधूनच केवळ सिद्ध होईल, बाकीच्या गोष्टी नाही सांगितल्या तरी चालतात. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.